Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पुण्यात एका हाय प्रोफाईल रेव्ह पार्टीवर पोलिसांनी छापामारी केली आहे. या पार्टीत माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेलकर यांच्यासह सहा जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. ही कारवाई पुण्यातील खराडी भागातील एका फ्लॅटमध्ये सुरू असलेल्या हाऊस पार्टीवर करण्यात आली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ, दारू आणि हुक्काचे सेवन सुरू होते अशी माहिती समोर आली आहे. आता या प्रकरणावरून राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या प्रकरणावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मंत्री गिरीश महाजनांवर टीका केली आहे. भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा एकवीस पैकी पंधरा जागांचा निकाल घोषित झालेला आहे. यात काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या परिवर्तन पॅनलला चार जागांवर विजय झाला असून त्यांचा मोठा पराभव झाला आहे. तर राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या नेतृत्वात निवडणूक लढणाऱ्या सहकार पॅनलने अकरा जणांवर विजय मिळवला आहे. एकवीस पैकी सहा जागांचा निकाल न्यायालयीन प्रक्रियेमुळे थांबला असून उद्या न्यायालय काय निर्णय देत त्यानंतर त्यांचा निकाल समोर येईल. मात्र महायुती सरकारवर पॅनलनं अकरा जागांवर विजय मिळवल्याने त्यांची बँकेवर सत्ता बसले हे निश्चित झालं आहे. काँग्रेसचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा दूध संघाच्या गटातून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील फुंडे यांनी दारुण पराभव केला. हे या निवडणुकीचं विशेष मानलं जातं. आपला भारत देश सध्या दहशतवाद्यांविरोधात लढा देत आहे, पण देशात राहून देशाचीच गद्दारी करणाऱ्यांचं काय? देशाच्या संपत्तीवर डल्ला मारणाऱ्यांची संख्याही कमी नाही. जीएसटी चोरीचे नवनवे घोटाळे दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. असाच एक मोठा जीएसटी घोटाळा मुंबईत समोर आला आहे. चोर कोणी दुसरा आणि शिक्षा भोगतोय कोणी दुसराच. पाहूया नेमकं काय आहे हे प्रकरण, पाहूया सविस्तर. विक्रोळीतील झोपडपट्टीत दहा बाय दहाच्या घरात राहणारे संतोष विठ्ठल लोंढे यांना तब्बल दहा कोटी रुपयांची जीएसटी नोटीस आली आहे. घर पाहिलं तर कोणीही म्हणेल हे तर एका गरीबाचं घर, पण कागदावर ते एक कोट्याधीश व्यापारी म्हणून नोंदलं गेलं आहे. वास्तविकता मात्र औरच आहे. संतोष लोंढे यांच्या नावावर संतोष एंटरप्राइजेस नावाची फर्निचर कंपनी सुरू करण्यात आली. त्यासाठी त्यांचा आधार व पॅन कार्डचा गैरवापर करण्यात आला.
पुण्यातील रेव एका पार्टीवर काल पोलिसांनी धाड टाकली. या कारवाईत एकनाथ खडसे यांचा जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली. सदर प्रकरणी सर्व आरोपींना काल न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी प्रांजल खेवलकर सह सातही आरोपींना न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. पती प्रांजल खेवलकर यांनी एक्स वर पोस्ट करत पहिली प्रतिक्रिया दिली आहे. कायद्यांवर व पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे. प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर असतं. योग्य वेळी सत्य बाहेर येईल, असं रोहिणी खडसे यांनी म्हटलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध देवस्थान असलेल्या शनी शिंगणापूरचे माजी विश्वस्त नितीन शेट्टे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. नितीन शेट्टे यांनी सोमवारी सकाळी आठ वाजता त्यांच्या राहत्या घरात छताला दोर टांगून गळफास घेतला. या घटनेमुळे शनी शिंगणापूरमध्ये खळबळ उडाली आहे. नितीन शेट्टे हे सध्या शनी शिंगणापूर देवस्थानचे उपकार्यकारी अधिकारी म्हणून काम पाहत होते. त्यामुळे या परिसरात त्यांचा चेहरा अनेकांना परिचित होता. आज सकाळी त्यांनी आत्महत्या केल्याचे समोर आल्यानंतर शनी शिंगणापूरमध्ये एकच खळबळ उडाली. पोलिसांनी त्यांचा मृतदेह खाली उतरवून शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. या घटनेमुळे शनी शिंगणापूर गावकऱ्यांवर शोककळा पसरली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वर्धासह विदर्भातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपची विभागीय मंथन बैठक आज सेवाग्रामच्या चरखागृह येथे आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीस विदर्भातील भाजपचे मंत्री, खासदार आणि आमदार प्रमुख उपस्थित राहणार असून निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण रणनीती आखली जाणार आहे. एकेवेळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या वर्धा जिल्ह्यात भाजपची ही बैठक होणे विशेषतः लक्षवेधी ठरत आहे. या बैठकीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री तसेच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हेही उपस्थित राहणार आहेत. सेवाग्राममध्ये होणाऱ्या या मंथन बैठकीस आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. याच दरम्यान वर्ध्यातील भाजप आमदार सुमित वानखेडे यांनी काँग्रेसला डिवचलं आहे. महात्मा गांधींची लेगसी काँग्रेसमध्ये आता कोणीही पुढे नेते नाही, ही परंपरा आता भाजप पुढे नेईल असे त्यांनी म्हटलं आहे.
श्रीगंगा गोदावरी पंचकोटी पुरोहित संघाच्या कार्यकारिणी फलक लावण्यावरून दोन गटांमध्ये मोठा वाद निर्माण झाला. या वादात पंचाक्षरी आणि सतीश शुक्ल यांच्या नेतृत्वाखाली गटांमध्ये बाचाबाची झाली. वाद इतका वाढला की परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली आणि अखेर पोलिसांनी यात हस्तक्षेप करत धरपकड केली. पुरोहित संघाच्या कार्यालयाबाहेर कार्यकारिणीचा फलक लावण्याचा प्रयत्न केला जात असताना एका गटाने त्याला विरोधी दर्शवला. त्यामुळे वातावरण तणावपूर्ण झाले. दोन्ही गटाचे सदस्य आणि पदाधिकारी आमनेसामने आले आणि बाचाबाचीला सुरुवात झाली. पुण्यातील खराडी परिसरातील उच्चभ्रू परिसरात शनिवारी रात्री पोलिसांनी एका रेव्ह पार्टीवर छापा टाकला होता. या पार्टीत एकनाथ खडसे यांचे जावई आणि शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर सापडल्याने मोठी खळबळ उडाली होती. खराडीतील स्टेबर्ड अझूर सूट या हॉटेलमध्ये ही हाऊस पार्टी आयोजित करण्यात आली होती. या पार्टीत कोकेन आणि गांजासह पदार्थ सापडल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. त्यामुळे खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर हे अडचणीत आले होते. परंतु आता या सगळ्यांबाबत प्रांजल खेवलकर यांचे वकील विजयसिंह ठोंबरे आणि एथिकल हॅकर मनीष घंगाळे यांनी खळबळजनक दावे केले आहेत. वर्ध्यासह विदर्भाहून घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची विभागीय मंथन बैठक आज सेवाग्रामच्या चारखागृह येथे आयोजित करण्यात आली आहे. विदर्भातील भाजपचे मंत्री, खासदार आणि आमदार हे प्रामुख्याने उपस्थित राहणार असून या बैठकीत निवडणुकीबाबत रणनीती ठरवली जाणार आहे. मात्र एकेकाळच्या काँग्रेसच्या जिल्ह्यात आता भाजप मंथन करणार असून या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीससह अनेक मंत्री आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण उपस्थित राहणार आहे. सेवाग्राममध्ये होत असलेल्या भाजपच्या बैठकीला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठे महत्त्व असल्याचे बोलले जात आहे. राज्याच्या राजकारणातील बडे नेते माजी मंत्री असलेले एकनाथ खडसे यांच्यावरती सातत्याने त्यांच्या मुलाच्या म्हणजेच निखिल खडसेंच्या हत्येचे आरोप होत असतात. पण वडिलांवरच मुलाला संपवल्याचे का आरोप का होतात? निखिल खडसेंसोबत त्या दिवशी काय घडलं होतं याबाबतचे खुलासे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या रोहिणी खडसेंनी लगावबत्ती या युट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत केला आहे. निखिल खडसेंच्या मृत्यूच्या दिवसाबाबत सांगताना रोहिणी खडसे म्हणाल्या, तो जेव्हा गेला तेव्हा असं वाटलं नव्हतं की तो असा काही निर्णय घेईल. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.